Swami Samarth, जय जय swami samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आता gurupournima जवळच आलेली आहे. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी gurupournima आहे आणि त्यानिमित्ताने आपण swami samarth महाराजांची कोणती अशी सेवा करू शकतो की ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, अगदी शीघ्र फलदायी आपण ही सेवा करणार आहोत, यामुळे आपल्या मुलांची प्रगती होतील, कोणाला संतती नसेल तर संतती प्राप्त होईल, व्यवसायात नोकरीत प्रगती होईल आणि आपल्या इतर इच्छाही सगळ्या पूर्ण होतील. तर कोणतीही सेवा आहे तर आपण श्री swami समर्थांचं चरित्र सारामृताचं पारायण अवश्य यावेळेस करू शकतो. ते आपण एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत करू शकतो. जसं की एकवीस दिवस आपण रोज एक ग्रंथ ग्रंथातील एक अध्याय वाचून स्वामींची सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण नवीन असू, आपण swami सेवेमध्ये जर नवीन असू तर आपण swami seva करताना स्वामींची सेवा करण्यापूर्वी मनोमन स्वामींना आपले गुरु स्वीकारायचे आहे आणि ही माझी साधी भोळी सेवा जी आहे तुम्ही मान्य करून घ्या, माझ्या सर्व दुःख आणि व्याधी दूर करा, मला सुख समाधान समृद्धी द्या आणि मला तुमची कायमची सेवा करण्यासाठी साठी सद्बुद्धी द्या, अशी आपण प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपण जर सेवा करणार आहोत swami समर्थांची तर आपल्या घरात त्यांची मूर्ती किंवा मग फोटो असणं आवश्यक आहे. जर मूर्ती असेल तर आपल्याला ही आवश्यक काळजी घ्यायची की त्यांची रोज आपल्याला म्हणजे मूर्ती स्वच्छ करायची आहे, त्यांना स्नान घालायचं आहे. त्यामुळे जर फोटो शक्य असेल तर आपण फोटो घ्यावा, जो की आपण रोज पुसून त्यांना गंध लावू शकतो. आणि अशा प्रकारे आपण से सेवा करताना कोणतेही आपले गुरु असो त्यांची सेवा करताना त्यांची मूर्ती किंवा आपल्याला फोटो समोर असावा लागतो. त्यानंतर आपण दिवसातून कोणत्या वेळेस ही सेवा करू शकतो, म्हणजे सकाळी आपण देवपूजेनंतर करू शकतो किंवा तीन तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेस आपण ही सेवा करू शकतो. एक आपण ठराविक वेळ ठरवून घ्यायची आहे की ज्यावेळी आपण हे अध्यायाचे वाचन करणार आहोत आणि आपण हे वाचन करणार आहोत. आपण एक एकवीस दिवसांचं वाचन करू शकतो, सात दिवस आपण हे पारायण करू शकतो, तीन दिवसाचं पारायण करू शकतो किंवा एका दिवसातही आपण हे पारा पारायण करू शकतो. तर या प अध्यायाच्या वाचनानंतर आपण अवश्य अकरा वेळा श्री swami samarth चा जप करायचा आहे. अकरा माळी हा जप करणं आपल्याला जर शक्य नसेल तर आपण एक माळच करा, पण ती अतिशय म्हणजे अंतकरणाने करायची आहे आणि स्वामींना आपल्या सगळ्या समस्या दुःख सांगायचं आहे आणि आपण ही सेवा का करतोय हेही सांगायचं आहे. आणि अगदी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही कोणत्याही देवाची कोणत्याही गुरूंची सेवा पूर्ण करण्याच्या अगोदर किंवा सुरू करण्याच्या अगोदर आपण संकल्प अवश्य करायचा आहे. तर संकल्प कसा करावा याचे माझे व्हिडिओ अपलोडेड आहेत, मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करेल डिस्क्रिप्शनमध्ये, ती नक्की पहा. तर अशा प्रकारे आपण आपली संकल्प करायचा आहे. त्याच्यानंतर आपलं पारायण सुरू करायचं आहे, आपल्याला जेवढ्या दिवसांचं शक्य असेल तेवढं करायचं आहे, मात्र जप करायला विसरायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपण जो स्वामींचा तारक मंत्र आहे तो दिवसभरात कधीही एक वेळेस म्हणायचा आहे किंवा आपण यूट्यूबवर भ अव अवेलेबल आहे तो लावून देऊ शकतो. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेनिमित्त आपण ही गुरु जी स्वामींची स सेवा आहे ती सेवा करू शकतो. आणि अशाच प्रकारे आपण नित्यसेवा देखील स्वामींची केली तरी आपल्याला खूप फरक जाणवेल आपल्या सर्व गोष्टींमध्ये आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतील. तुम्ही नक्की अशा प्रकारे ह्या सेवा करून पहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री swami samarth. जय जय swami samarth. धन्यवाद.